सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घारे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय कोकणी मोरिया मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचा विसर्जन खूप छान पद्धतीने झाला. दहा दिवस कसे गेले आनंदाचे ते समजलेच नाही मित्रांनो. आणि अकरावं आपलं विसर्जन दिवस, तर आपण व्हिडिओ अपलोड केलो हा, तर जाऊन तुम्ही जरूर बघा. तर मित्रांनो काय माहीत आहे, गणपती बाप्पाचे दहा दिवस, त्या दहा दिवसामध्ये जी काय मजा केली होती मित्रांनो, ते दोन तीन व्हिडिओ अपलोड व्हायचे राहून गेले होते. तर मी ते आता नंतर विसर्जनानंतर मग एक एक व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर त्याच्यामुळे काय माहीत आहे, कोकण आपलं काय माहीत आहे, कोकण म्हणजे रीतिरिवाज परंपरेने ओळखलं जाणारं आपलं हे कोकण. कोकणात रीतिरिवाज परंपरा ही छान पद्धतीने ना मित्रांनो जोपासली जाता. आणि त्याच्या व्यतिरिक्त कोकणाची लोककला, तर लोककला मित्रांनो काय माहीत आहे, कोकणातली ही खूप छान पद्धतीने सादर केली जाता आणि ती जोपासली सुद्धा जाता. तर अशीच एक लोककला मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुमका मी दाखवणार आहे. तर थोडासा प्रयत्न करणार आहे या आजच्या ब्लॉगमध्ये. तर अगोदर व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता, पण इंट्रो त्याचा मी आता गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर मी तुमका मी तो करतोय. तर चला, जास्त वेळ घालवत नाही, कारण आता कसं माहित आहे म्हाळवचाचे दिवस पण आता चालू झाले आहेत. तर त्याच्यामुळे कसं भात आपली ही आता पाठीमागे तुम्ही भाता बघताय ते आता छान पद्धतीने आता ती तयार झाली आहेत आणि थोड्या दिवसानंतर मग नवरात्रीच्या नंतर मग कापूक चालू करतील. तर थोडासा आज पावसाळ्याचा म्हणजे कसा पावसाचा वातावरण हा मळबट हा थोडीशी. तर चला जास्त बोलत नाही, ब्लॉगला डायरेक्ट आता मी सुरुवात करते. ब्लॉग बघा मित्रांनो.
हृदयी झंकार करुनिया गगनी, हे गणराया काला झाकून ये, सेंदुरा असा तू माखून ये. आनंद झाला हृदयी झंकार करुनिया गगनी, हे गणराया झाकू नये, सेंदुरा असा तू माखू नये. मी पहिले वंदन, मी पहिले वंदन, मी पहिले वंदन करू कोणाला? मी पहिले वंदन गणेश देवाला. आनंद झाला हृदयी, झंकार करुनिया गगनी. हे गणराया, काळाला झाकू नये, सेंदुरा असा तू माखू नये. मी दुसरे वंदन, मी दुसरे वंदन, मी दुसरे वंदन करू कोणाला? मी दुसरे वंदन व्याघ्रेश्वर देवाला. आनंद झाला हृदयी, झंकार करुनिया गगनी. हे गणराया, काळाला झाकू नये, सेंदुरा असा तू माखू नये. हे गणराया, तुला स्मराया आळवितो भुवरी. हे गणराया, तुला स्मराया आळवितो भुवरी. सप्तसुरांच्या तालावरती नाचत आला घरी. सप्तसुरांच्या तालावरती नाचत आला घरी. हे गणराया, तुला स्मराया आळवितो भुवरी. हे गणराया, तुला स्मराया आळवितो भुवरी. सप्तसुरांच्या तालावरती नाचत आला घरी. सप्तसुरांच्या तालावरती नाचत आला घरी. आला जगताचा कैवारी, हर्ष वाटे घरोघरी. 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 आगमन होता तुझे गणेशा, माळे फुले बहारती. पदस्पर्शाने पावन होते, नटून जाते धरती. नटून जाते धरती, नटून जाते धरती. रूप मनोहर दिसे तुझे, अवतार भुवरती. कल्पना रे नयन तुझे मना मनातून भरती. मना मनातून भरती, मना मनातून भरती. आठवण येते क्षणोक्षणाला माझ्या मन मंदिरी. आठवण येते क्षणोक्षणाला माझ्या मन मंदिरी. सप्तसुरांच्या तालावरती नाचत आला घरी. सप्तसुरांच्या तालावरती नाचत आला घरी. हे गणराया तुला स्मराया वाळवितो भुवरी. हे गणराया तुला स्मराया वाळवितो भुवरी. सप्तसुरांच्या तालावरती नाचत आला घरी. सप्तसुरांच्या तालावरती नाचत आला घरी. माझ्या बाप्पाला बसवा. माझ्या बाप्पाला बसवा. माझ्या बाप्पाला बसवा. माझ्या बाप्पाला बसवा. हळद कुंकू घेऊन आरती बाप्पाला माझ्या मिरवू किती. बाप्पाला माझ्या मिरवू किती, बाप्पाला माझ्या मिरवू किती. माझ्या बाप्पाला, माझ्या मोरयाला, माझ्या बाप्पाला, माझ्या मोरयाला, चंदनाचा टिकानी माझ्या बाप्पाला बसवा. बाप्पाला बसवा. बाप्पाला बसवा. कान तोर लावून येती बाप्पाचे माझ्या दर्शन घेती. बाप्पाचे माझ्या दर्शन घेती, बाप्पाचे माझ्या दर्शन घेती. माझ्या बाप्पाला, माझ्या मोरयाला, माझ्या बाप्पाला, माझ्या मोरयाला, नैवेद्याचा माननी माझ्या बाप्पाला बसवा.
नारळ फुले धूप आरती बाप्पाच्या माझ्या पूजेला येती. माझ्या बाप्पाला, माझ्या मोरयाला, माझ्या बाप्पाला, माझ्या मोरयाला, मिठाईन मेवान माझ्या बाप्पाला बसवा. टाळ मृदुंग ढोल वाजती, बाप्पाचे माझ्या भक्त नाचती. माझ्या बाप्पाला, माझ्या मोरयाला, माझ्या बाप्पाला, माझ्या मोरयाला, गावोगावी फिरवान माझ्या बाप्पाला बसवा. कान मकर जवान माझ्या बाप्पाला बसवा. शिवनेरीवर भगवा झेंडा लावूया, शिवरायांचे गुण आज गाऊया. शिवनेरीवर भगवा झेंडा लावूया, शिवरायांचे गुण आज गाऊया. सीता मातेच्या पोटी बाळ शिवबा जन्माले. सोळा वर्षाचे होते बाळ, रणी खेळू ते लागले. खेळू लागले, खेळू लागले, हर्ष वाटे जिजाईला. लावूया.
गुण आज गाऊया. गाऊया शिवनेरीवर भगवा झेंडा लावूया. लावूया. शिवरायांचे गुण आज गाऊया. गाऊया. भारत मराठे होते शूर, जीव माझे ते मावळे. शिवबाचे ते मावळे, शिवबाचे ते मावळे. भवानी मातेचे दर्शन घेऊन रणी लढू ते लागले. रणी लढू ते लागले, रणी लढू ते लागले. लढू लागले, लढू लागले, हर्ष वाटे जिजाईला. शिवनेरीवर भगवा झेंडा लावूया. लावूया. शिवरायांचे गुण आज गाऊया. गाऊया. शिवनेरीवर भगवा झेंडा लावूया. लावूया. शिवरायांचे गुण आज गाऊया. गाऊया. देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. गातो नवलीला, गातो नवलीला, गातो नवलीला, गातो नवलीला. देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. जास्वंदीची आवड तुला, जास्वंदीची आवड तुला. दुर्वा जुड्या वाहू तुझला. दुर्वा जुड्या वाहू तुझला. जास्वंदीची आवड तुला, दुर्वा जुड्या वाहू तुझला. आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला. देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. पृथ्वी प्रदक्षिणा घाल केला. पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला. मात्या पित्या भोवती तू फिरला. मात्या पित्या भोवती तू फिरला. पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला. मात्या पित्या भोवती तू फिरला. मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला. देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. घरी येसी तू बादर भरा. घरी येसी तू बादर भरा. चतुर्थी सुखाचा सोहळा. चतुर्थी सुखाचा सोहळा. घरी येसी तू बादर भरा. चतुर्थी सुखाचा सोहळा. भक्त आनंदला, गोपाळ आनंदला, भक्त आनंदला, गोपाळ आनंदला. देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. गणेश देवाच्या मकरावरती शेवंती जाई मोगरा. नाना तऱ्हेचा सुवास सुटलाय जीव झाला बावरा. नाना तऱ्हेचा सुवास सुटलाय जीव झाला बावरा. गणेश देवाच्या मकरावरती शेवंती जाई मोगरा. नाना तऱ्हेचा सुवास सुटलाय जीव झाला बावरा. नाना तऱ्हेचा सुवास सुटलाय जीव झाला बावरा.
तर मित्र हो, हे आपलं इकडे जे मंडळ तुम्ही बघतायत आमच्या मंचेगावच्या भावटवाडीचं आहे. तर संजोता, त्याच्यानंतर चित्रा आणि ही बहिणी आहेत बाकीच्या सगळे म्हणजे कसं. तर ढोलकीवाला चांगलं भेटलं तुमका. तर छान मित्रांनो, आपली कला ही ना मित्र आपण जोपासली पाहिजे आणि इकडे ही आपली मंडळी आपली कला जोपासतायत, तर त्याच्यामुळे कसं बरं वाटतं आपल्याला बघून. आणि त्याच्यातही आपली ही चिल्लर पार्टी.
हाय करा, हाय करा.
ह्याची बहीण काळा चौकी असता ना, है ना बहीण तुझी?
आता नाही, आता किती यायच्या गेली, पनव्यात गेली.
वय माका दोन तीन वेळा दिसली होती काळा चौकी. मग त्यांनी धाक मारला, मी नाही बघितलं, लक्ष नाही दिलं मी, पण त्यांनी धाक मारला.
आता वरती जाताना फोन लाव. होय, होय, दोन का टच, होय, दोन का टच झालं तरी चालेल. थांबा.